शाळेत उठाबशांची शिक्षा 13 वर्षांच्या मुलीच्या जीवावर बेतली. ही घटना आहे वसईतल्या सातिवलीमधल्या श्री हनुमंत विद्या मंदिर शाळेतली. 8 नोव्हेंबरला काही विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचायला उशीर झाला होता. या विद्यार्थ्यांमधलीच एक होती अंशिका गौड. अंशिकाला शाळेत पोहोचायला फक्त 10 मिनिटांचा उशीर झाला होता, पण शिक्षिकेने उशिरा आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढलं आणि खांद्यावर दप्तर घेऊन 100 उठाबशा काढायला लावल्या. घाबरून गेलेल्या अंशिकाने आणि सर्व विद्यार्थ्यांनी 100 उठाबशा काढल्या. मात्र घरी गेल्यानंतर अंशिकाची पाठ आणि पाय दोन्ही दुखू लागले. त्यामुळे घरच्यांनी अंशिकाला ताबडतोब वसईच्या आस्था हॉस्पिटलमध्ये नेलं. तब्येत आणखीनच खालावल्यामुळे अंशिकाला मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. पण उपचारादरम्यान 14 नोव्हेंबरच्या रात्री उशिरा अंशिकाचा मृत्यू झाला. शाळा व्यवस्थापन व शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळेच अंशिकाचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला असून पोलिसांनी याबद्दल इन्व्हेस्टिगेशन सुरू केले. या घटनेनंतर सध्या स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण तर आहेच, पण त्यासोबतच चिंतेचंही, कारण सहावीतल्या अंशिकाच्या मृत्यूचं कारण ठरलं शाळेला झालेला 10 मिनिटांचा उशीर आणि 100 उठाबशा.